त्यानंतर बातमी संभाजीनगरची आहे. संभाजीनगरमध्ये वक्फ बोर्डचा वाद भडकलेला आहे. ब्राह्मणवादाच्या विरोधात राष्ट्रीय मुस्लिम मोर्चानं आंदोलन उगारलेलं आहे. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाला यानं विरोध केलेला आहे. आपण पाहतोय संभाजीनगरची ही बातमी. ब्राह्मणवादाच्या विरोधात आता वक्फ बोर्ड आक्रमक झालेला आहे. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाला जे सुधारणा विधेयक संसदेत दोन्ही सभागृहांमध्ये संमत करण्यात आलं होतं, या विधेयकाला वक्फ बोर्डानं मुस्लिम मोर्चानं विरोध केलेला आहे. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाला विरोध करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाचं आंदोलन सुरू आहे. वक्फ बोर्डाचा वाद आता इथे भडकल्याचं दिसतंय.
आताच आपल्या देशामध्ये वक्फ बिलला मंजुरी देण्यात आली. आज आम्ही इथं जमा आहोत. All India Muslim Personal Law बोर्डतर्फे हे असं हे आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून असा प्रयत्न आहे की सर्व देशापर्यंत हा मेसेज जावा की मुस्लिम समाज, संपूर्ण मुस्लिम समाज या वक्फ बिलच्या विरोधामध्ये आहे, जो बिल पास झालेला आहे आणि आम्ही त्याच्या विरुद्ध अगदी शांतिपूर्ण आंदोलन करत आहोत.
या आंदोलनाचा जो मुख्य उद्देश आहे, जेल भरो आंदोलनाचा, आम्ही देशभर ई व्ही एमच्या विरोधात या अगोदरही भारत मुक्ती मोर्चाने तथा इतर सगळ्या सहयोगी संघटनांनी देशभर ई व्ही एमच्या विरोधात आंदोलनं केलेली आहेत आणि हे जेल भरो आंदोलन राष्ट्रव्यापी आहे. देशातल्या बत्तीस राज्यात साडेसहाशे जिल्ह्यात आम्ही हे आंदोलन करत आहोत. पहिल्यांदा एवढं मोठं आंदोलन ई व्ही एमच्या विरोधात जेल भरो हे होत आहे. दुसरा आमचा जो या आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे तो हा आहे की जातीनिहाय जनगणना ओबीसीची झाली पाहिजे.